सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने गेल्या 29 तारखेला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु 144 कलमचं आणि ज्या नंदुरबारमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, BDO आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही 10-15% ज्या काही मका आला असेल, भात आला असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीक सुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी आहे की सरसकट शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी या पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले आहे नंदुरबार जिल्हा नवापूर तालुका आपले या नंदुरबार तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी हे 2023मध्ये नंदुरबार ते नंदुरबार या ठिकाणी आपलं नवापूर ते नंदुरबार ते मुंबई पाईप बिडार महामोर्चा करण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं होतं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हती, त्या बाबतीत ती चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा GPS मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहिरी मंजूर आहेत त्यांचे काम झालेलं आहे, बांधकामसुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचं बिल अनुदान हे 5-6 महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही.